नमस्कार मित्रांनो, आज आपण शिवकालीन दिनविशेषमध्ये जाणून घेणार आहोत कोरेगाव भीमाची लढाईबद्दल माहिती. एक जानेवारी अठराशे अठरा कोरेगाव भीमाची लढाई ही महाराष्ट्राच्या पुणे जिल्ह्यामधील कोरेगाव भीमा या गावात भीमा नदीच्या काठावर झालेली एक ऐतिहासिक लढाई आहे. ही लढाई एक जानेवारी अठराशे अठरा रोजी इंग्रज ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी व मराठा साम्राज्य यांच्यात झाली होती. ब्रिटिशांच्या बाजूने एकूण आठशे चौतीस सैनिक होते, ज्यांचे नेतृत्व सेनापती कॅप्टन फ्रान्सिस एफ स्टॉन्टन हा करीत होता. तर मराठा साम्राज्याच्या बाजूने अठ्ठावीस हजार सैनिक होते, ज्यांचे नेतृत्व सेनापती पेशवा बाजीराव दुसरा करीत होता. इंग्रजांच्या सैनिकांत बॉम्बे नेटिव्ह लाईट इन्फंट्री तुकडीचे पाचशे महार सैनिक होते, काही युरोपियन व काही इतर सैनिक होते. मराठ्यांच्या सैनिकांत मराठा, अरब व गोसाई या सैनिकांचा समावेश होता. पेशवाईच्या काळात अस्पृश्यतेचे पालन मोठ्या प्रमाणावर होत होते व महार, मांग व इतर अस्पृश्यांना अत्यंत हीन वागणूक दिली जात असे. याला विरोध म्हणून महार सैनिक आत्मसन्मानासाठी ब्रिटिशांच्या बाजूने मराठ्यांच्या विरोधात लढले. तर ही होती कोरेगाव भीमाची लढाईबद्दल माहिती. तर ही माहिती आपल्याला कशी वाटली आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूयात नवीन भागात एक नवीन माहिती घेऊन.